रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल नेमके काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून 33 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 21 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 3 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून 57 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेशातील कांदे 63 रुपयापासून 65 रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेशातील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 69 रुपयापासून 70 रुपये किलोपर्यंत नाशिक जिल्ह्यातील कांद्याला काल बाजारभाव निघाले. नगर जिल्ह्यातील कांदे 67 रुपयापासून 68 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर मित्रांनो, काल बॉर्डरवरती 2 ते 3 रुपयांची घसरण किलोमागे बाजारभावामध्ये झालेली पाहावयास मिळाली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.